सध्या जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या चर्चा सुरू आहेत. यातच महायुतीकडून अद्यापही उमेदवार जाहीर झाला नसल्याने शिवसेना शिंदे गट व भाजप यांच्यात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी पालघर मतदारसंघावरून रस्सीखेच सुरू आहे. त्याचबरोबर पालघरमध्ये अनेक हौशेनौशे जागे झाले असून निवडणुकीसाठी इच्छा व्यक्त करत असले तरीही महायुतीकडून मात्र सध्याचे खासदार राजेंद्र गावित यांची चर्चा सुरू आहे. या सगळ्यामध्येच महायुतीमधून कोणत्या पक्षाला पालघर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळणार याकडे सगळ्यांचेच लक्ष लागलेले आहे. यातच महाविकास आघाडीने आपला उमेदवार जाहीर केला आहे. पालघर लोकसभेची जागा शिवसेना ठाकरे गटाकडे गेली असून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भारती कांबळी यांना उमेदवारी जाहीर केली आहे. महाविकास आघाडीकडून पालघरच्या जागेकडे विशेष लक्ष असून उद्या शुक्रवारी सायंकाळी उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा पास्थळ येथे होणार आहे. यामुळे पालघरचे महत्त्व आणखीनच वाढले आहे. त्याचबरोबर हितेंद्र ठाकूर यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पालघर लोकसभेत बहुजन विकास आघाडीचा उमेदवार असेल, पुढील काही दिवसातच उमेदवाराचे नाव सांगण्यात येईल असे ठाकूर यांनी जाहीर केले. अशातच काल बोईसर येथे झालेल्या मेळाव्यात जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी जिजाऊ विकास पार्टीकडून कल्पेश भावर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आता सुरुवातीला तिरंगी वाटणारी लढत आता चौरंगी होणार आहे. पालघर जिल्ह्यात सामाजिक क्षेत्रात अतिशय सक्रिय असलेल्या जिजाऊ संघटनेने जिजाऊ विकास पार्टी लोकसभा निवडणुकीत उमेदवार जाहीर केल्याने राजकीय पक्षांना मोठे आव्हान उभे राहिले आहे. तळागाळात पोहोचलेली जिजाऊ संघटना आणि त्यांचे कार्यकर्ते या निवडणुकीत सत्ताधारी पक्षांच्या उमेदवाराला घाम फोडणार असे चित्र सध्या दिसून येत आहे.